आताच मी स्कूटी चक्कर आणली पहिल्यांदाच, ती पण कोण चार्जिंगवरची ना, चार्जिंगवरची.
चार्जिंगवरची.
मी पहिल्यांदा दमांचा कळत नाही, तिचं रेसचं मिळच नाही लागत, ती रेस झाला.
चला काय झालंय, गेलतो आष्टीला, आलो माघारी. याचं कारण काय राहिलं होय तिथे काय राहिलं मोबाईल.
राहिला मोबाईल मोबाईल.
मोबाईल.
तर दीपा कुठं काय कुठं गेली तू आता कूलरचं बघत होय. तर काय झालं, आष्टीला गेलो आणि मोबाईलच राहिला. दीपाने केला फोन, तिथं गेलो मला तिथल्या शेजारीने सांगितलं दुकानदाराने की तुमचा फोन आला आणि तुमचा फोन राहिला घरी. मला माहीत नाही फोन घरी राहिलेला.
मी म्हणलं आता अख्ख्या वाटा नाही बघावं यांनी, पडला काय पडला.
मग हा तसं झालं असतं, गेलो नुसतं गेल्या गेल्या सांगितलं त्यांनी, तोवर मी मोबाईल पाहिलंच नाही. गाडीहून गेलो आणि उतरलं की सांगितलं, नाही तर मग मला नंतर देणार चाल मोबाईल कुठं राहिला, घरी राहिला कसं काय, मग फोन लावायचा. फोन केला.
आम्हाला आलेलं कळलंच नाही कुठे ती चार्जिंग वरची आहे ना, आवाजच नाही आला.
हा मी आत्ता आलेलो आहे. हा हा मी स्कूटी चार्जिंगवरची ना, त्याच्यामुळे ह्यांना कळलंच नाही दिदीला मी आष्टीहून आलोय म्हणून, चार्जिंगवरची स्कूटी असल्यामुळं.
हा
तर चला मोबाईल राहिला होता न्यायला आलोय, तर आता मोबाईल घेतलाय आणि जायचं आहे आष्टीला. तर काय झालं, मगाच मी टी शर्ट वेगळं घातलं होतं, नंतर मग मला जायचं होतं दुकानावर, मग मी बदललं. तर ते आता तो व्हिडिओ वेगळाच येईल, तो मोठा होईल आणि हे व्हिडिओ वेगळाच येईल. तर कसं की दीपाला मी जसं दा दवाखान्यातून घरी आणून सोडलं आणि तो व्हिडिओ एंड केला आणि आपलं म्हणलं चला आता दुकानावर. तर गेलो गाडी घेऊन लवकर, तर मोबाईल राहिला, पुन्हा माघारी आलो. आता पुन्हा मोबाईल घेतला, पुन्हा आष्टीला चाललो.
परत काय तर ठेवू नका जाऊ.
आता नाही, आता विसरून कशाला, आता घेऊनच जायचं. तर विषय असा झाला की येताना मग माझी गाडी माझी गाडी तिथंच लावली बरं का.
ए ती काकी कुठे चालली बरी
सांगतो, थांब थांब ना थांब ना, काय नाही करीत, थांब तिला बी सांगतो, काकी बी दाखवतो. तर काय झालं, माझी गाडी तिथंच लावली, मग शेजाऱ्याच्या फिटरची गाडी मी घेऊन आलो चार्जिंगवरची, ती घेऊन आलो. तर मग आता मोबाईल घेतलाय आणि चाललो आता. तर काय झालं, स्कूटी जी आणली आता दिपाली काय करते माहिती का, स्कूटी चालू करायचा प्रयत्न करते पण चालू होणार नाही. तर चला बघू कुटी इकडे एकदा स्कूटी. आता तुला कुटी शिकायची का?
कम होणार नाही चालू.
हां कोण म्हणजे येते कुटी तुला
हे ह्याचं हे चार्जिंग वरची ना.
चार्जिंगवरची चावी चालू करावं लागते आणि काय करावं लागतं मी दाखवू तुला.
हा हो हे बाय तस पप्पा जाईन पुढं.
हां पुढं नाही जात तशी, मी तुला दाखवतो.
हा करू.
तर काय करायचं, चावी बी घेऊ करू ऑन चावी, पुढं लाईट लागली का लागू द्यायची.
हा
थांब दोन मिनिट, त्याला झिरो येऊन दे आकडा, मग चालू होईल. तर आता काय म्हणते ती गणेश लिमकरची गाडी असं नाव येतं काय?
चार्जिंग वरच गणेश. हा
ठीक आहे, क्लच दाब, दाबून धरलं, बटन मार, मार बटन. हा झिरो झालं. आता रेस करायची, बटन सोड, रेस करायची, ब्रेक सोड पलीकडचं, रेस केली की पुढे चालणार ती. चालली बघ, गेली ती रेस केली की पुढे, अरे पडशील पडशील पडशील. हां पुढे रेस केली पुढे जाईन, वळव हळूहळू. हां तर बघा दिपाली पण चालवायला लागली गाडी.
येते तिला आपण असली चार्जिंग वरची नाही येत.
किती चार्जिंगवरची नाही बाई, वळून दे त्याला. चल ये, घे इकडून पुढून टर्न मारून हळूहळू रेस कर, काय नाही, ब्रेक दाबायचं फक्त, येऊन दे ना, पाय टेकतेत ना. चला दिपाली बघा कशी गाडी शिकायला लागली. एखादी गाडी घेऊन द्यायची चार्जिंगवरची अशीच.
गेली दिपाली पार तिकडं. आम्ही आता इथंच राखान बसलो होतो. आता बघा एकतर तिला आत्ताच दवाखान्यातून आणलंय, सात महिने झालेत तिथं माहिती आहे, आठवा नववा. तर कुठे शिकायची आता जायची काही गरज नाही, पण येते बरं का, तिला पडायची नाही. पण आता नको म्हणतोय सध्याला, गरज नाही.
गेली तिथं.
पण गाडी म्हणलं ना लय बाबा लय कंड असतो आहे की नाही असं ना.
हात मोडून घेतलाय त्या गाडीचा.
तर गेली शेवट, म्हणलं जाऊन द्या आता, आता उन्हात तानाचं कशाला जायचंय. विराज झोपला, काय केलं विराज कुठे झोपी लावला का?
हम्म, झोपला.
तर गेली रोडला. तर म्हणत होतो वाढूळ की नको घेऊ कुठे शक्यतो असं म्हणलं होतं, चालू नाही व्हायची. आणि पडली बिडली तर ब्या वाटतं, पडणार नाही, पडायला गाडी पडून द्या हो, पण माणसाला आता काही झालं नाही पाहिजे, हिंमत व्हायचं.
हो.
तर चला आणती चक्कर तर आणून द्या. तुला पुन्हा दाखवतो समोर आता ती कशी गाडी घेऊन आली. आता बघा आता ती तिकडून गाडी घेऊन आली. हे आपला रोजचा आपण पूजा वगैरे करतो तो बेल. आणि आता दाखवतो दीपालीला. आली फास्ट आली तिकडून लांबून, पार त्या रोडला गेली ती, रोडपासून घेऊन आली. थोडं झूम करून दाखवतो. तर आली चांगली ज जमती तिला कशी. आता या इथं आल्या मग नंतर काय म्हणे माहिती का, एखादी घ्या आपल्याला बी गाडी अशी असे. बघा आता, अगं बाया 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 आली जवळ. आता थोडं झूम करूनच दाखवतो. तर बघा कशी पळायला लागली. पडून आण, हळूहळू वळायची, पुढे घ्यायची. नसली तर मग तिथंच लाव, लाव तिथंच, मग मी आलो. हा लाव.
Bye bye. देख आताच मी स्कूटी चक्कर आणली पहिल्यांदाच, ती पण कोण चार्जिंगवरची ना, चार्जिंगवरची.
चार्जिंग
मी पहिल्यांदाच ही ह्या स्कूटी चक्कर आणली, म्हणजे मला माहित नाही चार्जिंगवरच्याला कसं, म्हणजे त्याचा आवाज येत नाही, त्याच्यामुळे रेसचं कळत नाही. तरी पण मी आणली आहे. बघा मला कमेंटमध्ये सांगा जमती का कशी आहे ना. <laughs> आणि दमांचा कळत नाही, तिचं रेसचं मिळत नाही लागत. ती रेस झालेली आवाज नाही येत, काहीच येत नाही, ती कळत बी नाही काय होतंय काय माहिती. बरं चालतंय, ठेवू का, बाय मग. काका ना
चालतंय चालतंय. हा
दमन जा.
चला निघायचं आष्टीकड. दीपाने एक चक्कर आणली, मोबाईल घेतला, आता निघालोय आष्टीकड. तर गाडी चालली बत्तीसच्या स्पीडनी आणि सरळ चाललोय आता आष्टीकडे बघा. तर मोबाईल विसरल्यामुळं आलो तर काय माझ्या चक्रा अशाच होत्यात आज दिवसभर. तर बघा पहिल्याच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, दीपालीला मी काय केलं, दवाखान्यातून आणलं आणि घरी सोडलं. आणि पुन्हा मी आष्टीकडे आपल्या दुकानासाठी निघालो होतो, दुकानात गेलो आणि मोबाईल घरी विसरला. पुन्हा ही स्कूटी घेतली आणि पुन्हा आलो मोबाईल न्यायला. तर चाललोय आपलं आता बत्तीस बेचाळीसच्या स्पीडनी आष्टीकड. तर रेल्वे पूल येईल आणि तो पास केला की आली आष्टी. आता आष्टी इथून काय आमच्या घरापासून जास्त लांब नाही आहे. आष्टी तालुका हा आमच्यापासून सात किलोमीटर भरतो जास्तीत जास्त. तर आता तर नेमकं आमचं इथं बाउंड्री संपली म्हणायचं. तर आमच्या गावची इथं बाउंड्री संपती, इथं लगेच रेल्वे ब्रिज आहे आणि त्याच्यानंतर समोर लगेच आष्टी दिसती. तर काय विषय, आता निघालो मी तर माहिती आहे मोबाईल विसरला होता, निघलो आष्टीला.
तर आता रेल्वे पुलापाशी आलोय आणि इथून आष्टी जवळच आहे, म्हणजे आष्टीपासून आमचं गाव ते आमचं गाव ते आष्टी सात किलोमीटर आहे फक्त. हा, तर जास्त लांब तर नाही आष्टी. आता आला आमचा रेल्वे ब्रिज, गावापासून फक्त आमचा रेल्वे ब्रिज हा दोन किलोमीटर असन आणि तिथून पुढं आष्टी चार किलोमीटर, म्हणजे सात किलोमीटर जास्तीत जास्त किंवा सहाच किलोमीटर बरं. आष्टी काय लय लांब नाही आमचे, सहा ते सात किलोमीटर. आणि सरला मोबाईल तर यावं लागलं मला. चाललोय कुटीवर. तर असे बघा आता चिचेवर किती हिरवीगार आणि बघा मी चिचेच्या सावलीत थांबलोय आणि पाठीमागं बघा कसं ऊन पडलंय. तर आत्ता बघा दीड दोन वाजले असतील अंदाज एक, आणि दोनच्या सुमारास कोणाला वाटत नाही की कडक उन्हाचं सावलीत थांबावं असं वाटत नाही. आता गाडीने रोडनी चाललो होतो मी, एका रोड चाललो होतो आष्टीकडे, तर थांबलो का तर थोडं गार सावली आणि तर बरं वाटलं. पाच मिनटं गाडीवर जरी चाललं ना तर एवढं ऊन लागत आहे म्हणता, लयच ऊन लागत आहे. उन्हाळा सुरूच झाला आहे, ऊन पण पडतंय मस्त गार, इतकं गार चिचाची सावली म्हणता. ही चिंचाचं झाड बघा मोठं आहे, रोडच्या कडाला असल्यामुळं म्हणलं थोडंसं पाच मिनटं थांबावा, तेवढा थोडा आनंद घ्यावा आणि पुन्हा पुढं कंटिन्यू चाला. आता कसं आहे बघा, पाठी पा पाठीमागं पण दोन झाड आहेत चिंच, तिथं पण एक गाडी थांबली, तिथं पण त्यांचा आराम चालला आणि पुढं पण दोन झाड आहेत. तर मग थांबतात लोक. तर पुढचे पण झाडं दाखवतो मी. रोडच्या कडाने गाडी आली, पुढं पण चिचाचे दोन झाड आहेत मोठाले, ही आपण आहे, ही पण झाड आहे. तर मग विषय असा आहे, तर इकडं पण दोन झाड आहेत, पाठीमाग गाडी गेली तिकडं. तर उन्हाचं थोडंसं थांबत असतं म्हणून बेकार पडले. तर शेजारी वातावरण बघा थोडाफार आहे. इकडल्या साईडला रेल्वे ब्रिज आहे, हो का, रेल्वे जाते तो ब्रिज आहे. तर चला आजचा बी मोबाईल विसरला होता म्हणून मी व्हिडिओ बनवला. तर कुणाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल कुणी तर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच काय होईल नवीन नवीन व्हिडिओ माझे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. सबस्क्राईब करा ज्यांनी केलं नाही त्यांनी, म्हणजे त्यांना व्हिडिओ आपले बघायला भेटतील, आणि ज्यांनी केले त्यांनी लाईक नक्की करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.